आजच्या या कार्यक्रमामधून
तेजाकडे म्हणजेच अंधारातून उजेडाकडे जाण्याचं आदरणीय चिंचोली.
भूमी अभिलेख विभागा तांत्रिक
श्री श्री.
मध्ये मॉनिटायझेशन ज्याला म्हणतात की आपल्या जमिनीचे मालक आपण असतानाही याचा नमुना आठ जसा पाकिस्तानचा पाच
त्यानंतर विनोद महल, त्यानंतर
चोकलिंगम साहेब, माननीय चोकलिंगम साहेब हे जेव्हा जमाबंदी आयुक्त होते, त्यांनी या कामाला जर ड्रोनद्वारे केलं तर मुंबईच्या जवळचं एक गाव त्यांनी ड्रोनद्वारे फ्लाय केलं.
लॉन्च केली आणि त्याच्यानंतर जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये अकोला जिल्ह्यात खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली आणि अगदी कमी कालावधीमध्ये जी आय सर्वेक्षण आणि ड्रोनद्वारे गावठाण भूमापन, मिळकतीचा नकाशा तयार करून त्या मिळकतीचा मिळकत पत्रिका तयार करणं हे अतिशय आव्हानात्मक काम आपल्या सर्व भूमी अभिलेख विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी पार पाडलं. आणि यातून गावातील बरेचसे तंटे किंवा बाब इतर ज्या बाबी उद्भवतात त्या सुटणार आहेत. प्रत्येकाला आपल्या मिळकतीचं क्षेत्र कळाल्यामुळं येणाऱ्या कालावधीत त्यांना होम लोन असेल किंवा इतर ज्या लाभाच्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये बेनिफिट होणार आहे. गावातील रस्त्यांची मोजणी आणि स्वामित्व योजनेने दाखवलेला आहे. मी जिल्हा नियोजन समितीचे तत्कालीन अध्यक्ष म्हणून पालकमंत्री महोदय, सन्माननीय आमदार महोदय यांचं देखील आभार व्यक्त.
तो एरिया कॅल्क्युलेशन टिपून उताराने केलेला आहे. ते काय डोकं असेल, काय लोकं असतील की ते ट्रायंगल मारणं, मग राईट अँगल त्याला मोजणं, म्हणजे टिंबन टिंब मोजलेलं आहे. आजही जुने भूमापनचे साईट सर्वेचे जर टिपून उतारे काढले शकत नाही, कारण की तुमच्या कॅल्क्युलेशनमध्ये एरिया बसून देण्यात आली. म्हणजे दहा लाख स्क्वेअर फूटचं लेआउट असेल तर जागा शिल्लक नाही, जागा तर आहे. याचा एक निर्णय होणं आवश्यक आहे. आपण एक चार डिसेंबरला खूप चांगला जी आर काढला, ज्याच्यामध्ये पहिले आपण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जिल्हा परिषदकडून प्रस्ताव मागवायचो की रस्त्याचे दर्जोन्नती.
इस योजना का कार्यान्वयन आदरणीय प्रधानमंत्री जी नवीनतम जो और इसी अवधारणा और परिकल्पना के साथ।
खूप खूप आभार सर्वांना विनंती. त्यानंतर अकोला जिल्ह्याचे माननीय आमदार तसेच विधानसभा यांना विनंती करते. मी परत एकदा खंडेलवाल मॅमला विनंती करेल की आपण वैष्णवी मॅमचे या ठिकाणी स्वागत करा.